धुळे तालुक्यातील नेर लोणखेडी फाट्यावर शेतकऱ्यांचे आंदोलन करण्यात आलेले होते. तसेच आंदोलनाचा विषय असा की अक्कलपाडा धरणाच्या उजव्या कालव्यात मधून नेर येथील अकरा नंबर व चौदा नंबर चारीमधून लोंढानाला धरण भरणेबाबत आंदोलन करण्यात आलेले होते. तसेच आंदोलनावेळी वाहतूक देखील ठप्प झाली होती. तसेच सुरत नागपूर महामार्ग क्रमांक सहावर दोन ते तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलन हे एक दीड तास चालले होते. तसेच यावेळी अकलाड गावचे सरपंच अजय माळी यांनी दिनांक वीस ऑगस्ट रोजी निवेदन दिले होते. तसेच अठ्ठावीस ऑगस्ट रोजीपर्यंत पाणी न सोडल्यास एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोको करण्यात आले. तसेच पाटबंधारे विभागाचे अधिकारी आंदोलनावेळी उपस्थित झालेले असून त्यांनी आश्वासन दिले की अक्कलपाडा धरणाच्या चारी नंबर अकरा व चौदामधून लघु प्रकल्प भरला असून आम्ही आज संध्याकाळपर्यंत किंवा दोन दिवसात पाणी सोडवू असे आश्वासन देखील नेरसह परिसरातील शेतकरी वर्गांना दिले आहे. तसेच आंदोलनावेळी नेर, अकलाड, मोराणे, लोणखेडी, लोहगडसह परिसरातील शेतकरी वर्ग, माननीय खासदार सुभाष भामरे, कार्यकारी अभियंता, पाटबंधारे विभाग अधिकारी कर्मचारी, पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस कर्मचारी, पोलीस अधीक्षक धुळे, तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुदैवाने यावेळेस पाऊस अतिशय चांगला पडलेला आहे. अक्कलपाडा धरण पूर्ण भरलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीत सोडण्यात आला आहे की धुळे शहरातले तीन पूल पाण्याखाली येऊन गेले. तर आमची इरिगेशन डिपार्टमेंटला हीच विनंती होती शेतकऱ्यांची, खास करून नेर, अकलाड, लोणखेडी या परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांची ती मागणी होती की डावा उजवा कालव्याबरोबर जे जे काही तलाव असेल, नाले असतील याच्यात ते पाणी सोडलं जावं आणि ते सोडलं गेलं नाही म्हणून शेतकरी संतप्त झालेले आहेत. तर आज आंदोलनाला बसलेले असताना वट्टे साहेब आलेले आहेत आणि वट्टे साहेबांना आमचा तोच आग्रह आहे की लोंढ्या नाल्यासाठी लवकरात लवकर पाणी सोडण्यात यावं आणि तो तलाव भरला, पूर्ण भरला गेला पाहिजे आणि ते या दोन दिवसातच व्हायला पाहिजे. आणि जर कधी दोन दिवसात नाही झालं तर आम्ही चेतावणी देतो की इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही सील लावू.
आज आपल्या नेर लोणखेडी फाट्यावर ग्राम शेतकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. रास्ता रोको करण्याचा गरज काय आहे या हिशोबाने आम्ही अनेक वेळेस कार्यकारी अभियंता पाटबंधारे यांना त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिले की मागच्या वर्षी दुष्काळाचं सावट होतं. दुष्काळामुळे जनावरांपासून शेतीपासून पाण्याचा मोठा टंचाई निर्माण झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही पाऊस पडल्यापासूनच आम्ही निवेदन देऊन सतर्क केलं होतं प्रशासनाला की मोठा पाऊस आल्यानंतर अक्कलपाडा धरण पासष्ट टक्के भरल्यानंतर येणारा जो विसर्ग आहे पांझरा नदीतला, याच्यातून उजवा कालव्यात डाव्या कालव्यात पाणी सोडा, त्याच्यानंतर खाऱ्या धरण व लोंढा धरण भरून करण्याची मागणी केली होती. आणि त्यानंतर तीनदा निवेदन देऊन सुद्धा यांनी लोंढा धरणात कुठलंही पाणी सोडलं नाही. म्हणून आज पांझरा नदीमध्ये महापूर आला असताना पा पाणी वाया जात आहे आणि धरणाचं पूर्ण पाणी हे उजव्या कालव्याद्वारे नकाणे आणि हरण्यामार भरण्यासाठी घेऊन जात आहे. हे धुळे शहराला पाणी जाऊ नये अशी आमची कुठलीही मागणी नाही, परंतु हे धरण फक्त धुळ्यासाठी नसून शेतकऱ्यांसाठी सुद्धा आहे. याचं प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. आणि आज जर लोंढा धरणात पाणी सोडलं नाही तर हे आंदोलन तीव्र होऊन आम्ही पाटबंधारे विभागाचं ऑफिसमध्ये घेराव करणार आहेत. आणि आज कार्यकारी अभियंता वटे साहेब आलेले आहेत, त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही कुठल्याही पद्धतीचं लोकप्रतिनिधींची निवेदनाची दखल घेत नाही, प्रशासन आमची दखल घेत नाही, म्हणून याच्या पुढचं आंदोलन तीव्र होणार आहे आणि लोंढा धरण त्वरित भरावं अशी आमची आग्रही मागणी आहे.
मी अजय गोविंदराव माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य व सरपंच आखाड. आज आम्ही नेर लोणखेडी फाट्यावर रास्ता रोको याच्यासाठी केला की ने अक्कलपाडा धरणाच्या उजव्या कालव्यामधून लोंढा लघु प्रकल्प भरण्यात यावा याच्यासाठी रास्ता रोको केला. आम्ही दिनांक तीन आठ रोजी आदरणीय खासदार सुभाष भामरे साहेब यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही एक मीटिंग घेऊन पाणी सोडण्यासंबंधित निवेदन दिले होते. त्याच्यानंतर मी स्वतः सरपंच म्हणून वीस तारखेला निवेदन देऊन त्यांना एक अल्टिमेटम दिला होता, जर तुम्ही अठ्ठावीस तारखेपर्यंत जर लोंढा नाला लघु प्रकल्पामध्ये जर पाणी सोडणार नाही तर एकोणतीस तारखेला रास्ता रोको करणार. म्हणून आज आम्हाला रस्ता रोको करावा लागला, कारण या नेर परिसरातून नेर असो, लोहगड असो, लोणखेडी असो, आकलाड असो, मोराणे असो, या गावाच्या अनेक कैक एकर जमीन या शेतकरी शेतकऱ्यांची जमीन असून या लोंढा नाला धरणामुळे जर भरलं तर आमच्या शेतकरी बांधवांच्या विहिरी अतिशय चांगल्या पद्धतीत उन्हाळ्यात चालतील आणि उन्हाळ्यात चालल्यामुळे आमच्या या परिसराचा, ढोरांचा, गुरांचा व पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार असून म्हणून आज आम्हाला रस्ता रोको करावं लागलं. आज आम्हाला वट्टे साहेबांना आम्ही निवेदन दिलं ते आता आम्हाला चारी क्रमांक अकरा, बारा, तेरा, चौदा व महाल कानमाडा नदीमधून आम्हाला लोंढा नाला धरणामधून एवढे या लोंढा नाला धरणाला सोर्सेस आहे, परंतु त्यांचा एकच आहे की आम्हाला हरण्यामाळ धरण भरायचं आहे, म्हणून ते म्हणतात की आम्हाला वीस पंचवीस दिवस समजून घ्या. वीस पंचवीस दिवसात जर आमची नदीत जर आटली तर आमचं लोंढा नाला कोरडा राहील, म्हणून आम्हाला रस्ता रोको करावा लागला. तर आमचा लोंढा नाला जर भरला तर आमच्या या नेर परिसरातील शेत सर्व शेतकरी सुजलाम सुफलाम होतील व त्यांच्या विहिरी चालतील असं मी नमूद.
M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.